नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं examsparadise या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, 2024ची पोलीस भरती येऊन ठेपलेली आहे आणि आपल्याला वेळ आहे आज सध्या अभ्यास करण्यासाठी, परंतु आपण लेक्चर सिरीज घेऊन आलेलो आहोत तुम्हाला. मराठी लेक्चर सिरीज अतिशय परीक्षाभिमुख माहिती आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. जे परीक्षेला ओरिएंटेड आहे तीच माहिती आपण इथं क्लिअर करणार आहोत आणि अतिशय डीपमधली माहिती आपण फास्टमध्ये क्लिअर करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ते आपण टेलिग्रामची लिंक आणि व्हॉट्सअपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्याच्यामध्ये तुम्हाला या लेक्चरची PDF आणि PDF सोबतच तुम्हाला वेगवेगळ्या नोट्स तिथं तुम्हाला भेटत असतात, जसं की इंग्लिश झालं, मराठी, गणित, चालू घडामोडी अशा संपूर्ण विषयाच्या नोट्स तुम्हाला तिथं अवेलेबल होतात. म्हणून म्हटलं की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा. चला तर मग वेळ न वाया घालवता तर चालू करूया आपल्या सेशनला. विद्यार्थी मित्रांनो, varnamala हा आपला टॉपिक असेल. वर्णमालामध्ये जे महत्त्वाचा भाग आहे तोच महत्त्वाचा भाग आपण इथं क्लिअर करणार आहोत आणि आधुनिक माहितीनुसार आपण हा भाग क्लिअर करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग चालू करूया आपल्या सेशनला. पहा, वर्णविचार. वर्णविचार म्हणजे काय? वर्णविचार म्हणजे आपल्या तोंडातून जे मूळ ध्वनी निघतात त्यांनाच काय म्हणतो आपण? वर्ण असे म्हणत असतो. म्हणजेच वर्णाची व्याख्या काय झाली? आपल्या तोंडातून जे मूळ ध्वनी निघतात त्यांना वर्ण असे म्हणत असतो. कोणताही शब्द असो आपण बोलत असतो त्यालाच वर्ण असं आपण म्हणत असतो. जे मी बोलत आहे ते सुद्धा वर्णच आहेत. ओके, परंतु त्याच्या काही व्याख्या पडतात, काही शब्द बनतात, त्याच्यानुसार आपल्याला सर्व माहिती पाहायची आहे. इथं पहा, लक्ष द्या, इथं दिलेला आहे अक्षर. अक्षरची व्याख्या तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे, पेपरमध्ये विचारतात. आवाजाच्या खुणेला, आवाजाची जी खूण राहते म्हणजे चिन्ह राहते त्याला आपण काय म्हणतो? अक्षर असे म्हणत असतात. शब्द. शब्द म्हणजे काय? तर अक्षराच्या अर्थपूर्ण मांडणीला आपण काय म्हणतो? शब्द म्हणत असतो. उदाहरणार्थ जर इथं म्हटलं आपण पेन, पेन म्हटलं तर इथं न पे असा शब्द कधी आपण ऐकलेला नसेल. पहा इथं पहा, पेन, पेन हा शब्द आपण पाहिला तर आपण उलट करून लिहिलं न पे, न पे असा कोणता शब्दच नसतो विद्यार्थी मित्रांनो. आपण इथं पाहिलेला आहे, इथं उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे, असा शब्दच नसतो. म्हणजेच अक्षराच्या अर्थपूर्ण मांडणीला आपण काय म्हणत असतो? पेन म्हणत असतो. जसं की असतात हा शब्द आहे, तर याची जर उलटफेर केली आपण त, ता, स, अ असा कधी शब्द ऐकला का? नाही, असा कधीच आपण शब्द ऐकत नाही. म्हणजेच अक्षरांच्या अर्थपूर्ण मांडणीला आपण काय म्हणत असतो? शब्द म्हणत असतो. चला आणखी समोर माहिती पाहूया.
पहा, वाक्य म्हणजे काय? वाक्य म्हणजे अर्थपूर्ण शब्दांच्या मांडणीला आपण वाक्य म्हणत असतो. अर्थपूर्ण शब्दांच्या मांडणीला आपण काय म्हणत असतो? वाक्य म्हणत असतो. उदाहरणार्थ, तो पास झाला पाहिजे. तो पास झाला पाहिजे. पहा, आता पाहिजे झाला तो पास असं कधी वाक्य असते का? नाही. हे शब्द आहे, अर्थपूर्ण शब्द आपण बरोबर मांडणी करत असतो, त्यालाच आपण काय म्हणत असतो? वाक्य म्हणत असतो. क्लिअर आहे? त्याच्यानंतर व्याकरणाची व्याख्या. व्याकरणाची व्याख्या अतिशय महत्वाची आहे, पाठ असणं आवश्यक आहे. भाषा शुद्ध करणाऱ्या शास्त्राला, भाषा शुद्ध करणाऱ्या शास्त्राला आपण व्याकरण असे म्हणत असतो. ओके, व्याकरण आपल्याला आता सध्या शिकायचं आहे. चला तर मग आणखी समोर माहिती पाहूया. वर्णमाला व त्याचे प्रकार आपल्याला पाहायचे आहेत. तर इथं पूर्वीची जी माहिती होती, पूर्वीची माहिती होती की 48 वर्ण होते पूर्वी. ओके, परंतु आता आपल्याला लेटेस्ट माहिती पाहायची आहे. आयोग काय म्हणतो त्या आयोगाच्या माहितीनुसार आपल्याला संपूर्ण अभ्यास करायचा असते, कारण एक एक मार्क आपल्यासाठी महत्वाचा असतो. आणि हा एक मार्क शिकण्यासाठी म्हणजे मिळवण्यासाठी तुम्हाला अपडेटेड राहावं लागते, पेपरमध्ये अपडेटेड राहावं लागते आणि सर्व माहितीला योग्य कलेक्ट करून तुम्ही मार्क मिळवावे लागते. ओके, चला मग आधुनिक माहितीनुसार ॲ आणि अ याला स्वर मानलेला आहे. आधुनिक माहितीनुसार ॲ आणि अ ला काय म्हटलेलं आहे? स्वर म्हटलेला आहे. मग हे स्वर मानलं कधी? तर 6 नोव्हेंबर 2009च्या शासन निर्णयानुसार ॲ आणि अ ला स्वर म्हणून मान्यता मिळालेली आहे. 6 नोव्हेंबर 2009, ओके, 2009च्या शासन निर्णयानुसार ॲ आणि अ ला स्वर म्हणून मान्यता मिळालेली आहे. चला समोरची माहिती पाहू. आता आधुनिक माहितीनुसार एकूण 52 वर्ण आहेत. आधुनिक माहितीनुसार एकूण 52 वर्ण आहे. पूर्वी वर्ण किती होते? तर 48च वर्ण होते. नंतर 2 ऍड झाले आणि 2016 मध्ये आणखी 2 ऍड करण्यात आलेले आहे. ओके, मग सध्या किती आहेत? तर सध्या आहे 52 वर्ण. मग पेपरमध्ये तुम्हाला जर प्रश्न विचारला तर आधुनिक माहितीनुसार एकूण वर्ण किती, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की आधुनिक माहितीनुसार एकूण 52 वर्ण आहे आणि पूर्वीला वर्ण किती होते? तर 48च होते. विद्यार्थी मित्रांनो, क्लिअर आहे? स्वर म्हणजे काय? आता स्वर म्हणजे हे समजून घ्या की ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होतो, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होतो त्याला आपण स्वर असे म्हणतात. ओके, आपण स्वर म्हणत असतो. ओके, त्याच्यानंतर स्वर हे पूर्ण उच्चाराचे असतात. स्वर कसे असतात? तर ते पूर्ण उच्चाराचे असतात विद्यार्थी मित्रांनो.
आणि अक्षर जे आहे कधीही नष्ट होत नाही. सांकेतिक खुणांना आपण अक्षर म्हणत असतो आणि अक्षर कधीही नष्ट होत नाही. आता स्वर पहा, इथं स्वर सांगितलेले आहे अ, आ, इ, ई, उ, उ, ए, ऐ, ओ, औ, लु. आता हा पहा, हा जो लू आहे हा सध्या लुप्त झालेला स्वर आहे. ओके, हा लुप्त झालेला स्वर आहे, हे 2-3 शब्दासाठीच मर्यादित राहिलेला आहे, म्हणून हे कधीही आता नाश पाहू शकतो. लक्षात ठेवा, तुम्हाला जर विचारलं की लू हा शब्द नाश पावणार का, तर यस, तो नाश पावणार, समोर चालून याला व्हॅल्यू राहणार नाही. म्हणून आता आयोगाने काय म्हटलेलं आहे, 14 खडी. आता संयुक्त स्वर कोणते कोणते आहे, क्ष, ज्ञ, हे संयुक्त व्यंजन आहे. संयुक्त व्यंजन कोणते आहे, क्ष आणि ज्ञ. आता रू आणि लू, हा रू झाला आणि लू झाला, मग याला 14 खडीमध्ये समावेश नव्हता, याला 14 खडीमध्ये समावेश नव्हता. पहिले 12 खडी होती. आपण ज्यावेळेस 2009च्या पहिले शिकायचो तर त्यावेळेस 12 खडीच होती, नंतर 14 खडी झाली आणि आता सध्या 2016 पासून किती होणार आहे, तर 16 खडी होणार आहे. ॲ आणि अ जर दोन स्वर वाढलेले आहेत, इथं काय वाढलेले आहेत, दोन हे स्वर 2009 मध्ये वाढवलेले आहे, म्हणजेच एकूण स्वर किती झाले तर 14 स्वर आहेत. एकूण स्वर किती झाले, 14. समजलं? समोर पाहू, स्वरादी म्हणजे काय? ज्या वर्णाच्या अगोदर स्वरांचा उच्चार होतो, ज्या वर्णाच्या अगोदर स्वरांचा उच्चार होतो त्यास स्वरादी म्हणतात. म्हणजे पहा, लक्ष द्या, परत एकदा समजून सांगतो. स्वरादी म्हणजे ज्या वर्णाच्या अगोदर स्वरांचा उच्चार होतो त्यांना स्वरादी म्हणतात. आता हे अ लिहिलेलं आहे, परंतु अम आपण अम असा लिहित असतो तर त्या मच्या पहिले अ आलेला आहे, म्हणजे मच्या पहिले काय आलेला आहे, अ आलेला आहे, म्हणून इथं अम आपण असं म्हणत असतो. स्वराच्या पहिले म्हणजे व्यंजनाच्या पूर्वी आपण कोणताही वर्णाच्या अगोदर कोणत्याही स्वराचा उच्चार करतो त्याला काय म्हणत असतो आपण, स्वरादी म्हणत असतो. जसं की आहा, ओके, अम आणि आहा हे दोन स्वरादी आहेत. व्यंजने, व्यंजने आपल्याला पाहायचे आहे. ज्या वर्णाचा उच्चार करताना स्वर पाहिजे, स्वर पाहिजे, ओके, इथं काय पाहिजे, स्वर पाहिजे. ज्या वर्णाचा उच्चार करताना स्वर त्यांना मागून सहाय्य देतो, ज्या वर्णाचा उच्चार करत असताना स्वर त्याला मागून सहाय्य देतो त्याला व्यंजन आपण असं म्हणत असतो. मग स्वरांशिवाय व्यंजनाचा उच्चार लंगडा होतो. इथं मी निळ्या अक्षरात याच्यासाठी लिहिलेलं आहे की हे तुम्हाला महत्त्वाची माहिती आहे म्हणून हे याला निळ्या याच्यात आपण लिहिलेलं आहे. स्वरांशिवाय व्यंजनाचा उच्चार कसा होतो तर लंगडा होतो. जसे की आपण इथं पाहिलेला उदाहरणार्थ क, कला खालून पहा, क हा लंगडा आपण लिहिलेला आहे, ख ग असं आपण काय लिहित असतो तर सर्व व्यंजने आपण असेच लिहित असतो, क ख या पद्धतीने. पहा आता उदाहरणार्थ क ख ग घ इत्यादी स्वर व स्वरादी हे व्यंजनात मिळून 12 खडी तयार होते. म्हणजे आपण लहानपणी शिकलेला आहोत के ए क, के डबल ए सॉरी के क आणि आ. जसं की उदाहरणार्थ सॉरी इंग्लिशमधून सांगत आहे मी, क प्लस अ क लिहित असतो आपण, क प्लस अ. समोर पाहू आपण समोरच्या स्लाइडमध्ये, इथं पहा उदाहरणार्थ क आणि अ मिळून आपण काय करत असतो, क लिहित असतो. हा क आणि प्लस आ का लिहित असतो. या पद्धतीनं 12 खडी तयार होत आहे. आता सध्या 16 खडी आहे. ओके, तर महाप्राण, त्याच्यानंतर काय पाहणार आपण, महाप्राण पाहणार आहोत. ह आहा, ह काय आहे तर आता विद्यार्थी मित्रांनो आपण महाप्राण पाहणार आहोत. महाप्राण ह हा महाप्राण वर्णाचा सॉरी आता आपण इथं पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं दिलेलं आहे उदाहरण. उदाहरण म्हणजे काय, क आणि अ मिळून क तयार होतो आणि क प्लस आ मिळून का तयार होते. अशा पद्धतीनं बाराखडी तयार होत असते विद्यार्थी मित्रांनो, आपण लहानपणी शिकलेलो आहोत. मग इथं महाप्राण पाहणार आहोत. ह हा वर्णाचा उच्चार करताना हवा ही तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, म्हणून या वर्णाला इथं चुकलेला आहे, वर्णाला महाप्राण असे म्हणतात. ओके, या वर्णाला महाप्राण असे म्हणतात. क्लिअर आहे. मग हे महाप्राण कोणते, तर ह तर हा महाप्राण आहेच, परंतु आणखी 14 महाप्राण आहे विद्यार्थी मित्रांनो, ते हे इथं खाली लिहिलेले आहेत. मग हे महाप्राण ओळखायचे कसे, तर हे महाप्राण ओळखण्यासाठी इंग्रजी शब्दाचा उच्चार करत असताना किंवा लिहित असताना आपण काय करत असतो, एच वापरत असतो. जसं की के एच बरोबर काय होते, ख. मग हे ख काय झाला, ख झालेला आहे महाप्राण, के एच ख. परंतु आता जर मी म्हटलं इथं सी एच, सी एच, आता हा इथं एच चा उच्चार होत आहे, सी एच च होते, सी एच काय होते, च होते. परंतु इथं च काय आहे, महाप्राण नसून हा एकमेव अल्पप्राण आहे. च हा महाप्राण नसून काय, एकमेव अल्पप्राण आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा. ओके, समोर जाऊ. त्यानंतर परंतु च हा महाप्राण नसून अल्पप्राण आहे. म्हणजे इंग्रजीचा च म्हणजे आपण जे च लिहितो CH च, तर हा च महाप्राण नसून भलेही त्याला एच लागलेला आहे परंतु तो महाप्राण नसून काय आहे, अल्पप्राण आहे. क्लिअर आहे. त्याच्यानंतर महाप्राणची, आता महाप्राण किती आहे, एकूण 14 आहे, ज्याच्यामध्ये ह ची छटा असते म्हणजे एच ची छटा असते, ते काय झाले तर महाप्राण. इंग्रजीनुसार एच ची छटा असणारे ते महाप्राण. अल्पप्राण म्हणजे काय, उरलेले जे 34 आहेत ते अल्पप्राण, सॉरी 34 पैकी 20 जे उरलेले आहेत ते काय आहे, ते आहे ह ची छटा नसलेले अल्पप्राण, ज्याच्यामध्ये ह नसतो तो अल्पप्राण असतो. त्याच्यानंतर अनुस्वार, अनुस्वाराचा उच्चार स्पष्ट आणि खणखणीत होतो. अनुस्वाराचा उच्चार कसा असतो, स्पष्ट आणि खणखणीत होत असतो विद्यार्थी मित्रांनो. जसं की उदाहरणार्थ घंटा, गंगा, आंबा, टंटा इत्यादी काय आहे तर हे सर्व अनुस्वार आहेत. आणि विसर्ग म्हणजे काय, विसर्ग म्हणजे होते श्वास सोडणे. विसर्ग म्हणजे काय होते, श्वास सोडणे, त्यालाच आपण विसर्ग म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो. पहा आता मी तुम्हाला थोडंसं आधुनिक आणखी माहिती देतो. मग आधुनिक माहितीमध्ये काय आहे, तर 2016ला कर अधिकारीचा पेपर झाला होता, कर निरीक्षकचा पेपर. त्याच्यामध्ये ऑप्शन दिले होते की समोरपैकी नष्ट पावणारे, नष्ट होण्याची शक्यता असणारे कोणते महाप्राण, सॉरी कोणते वर्ण आहेत, कोणते वर्ण आहे किंवा मग कोणते स्वर आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे माहीत आहे की लू काय आहे, हे लू नष्ट पावणारा एकमेव पहिले होता, परंतु आता नष्ट पावणारा रू, त्र, रू आणि त्र काय आहे, हे नष्ट पावणारे 3 आहेत. ओके, हे 3 काय आहेत तर नष्ट पावणारे आहेत. आणि र जो आहे, र ला आता काय म्हणतात तर कंपित होणारा वर्ण म्हणतात. काय म्हणतात, कंपित होणारा वर्ण र. जसं की र म्हणताना आपण जीबीमध्ये काय होते तर तोंडामध्ये आपल्याला कंपन पावते र असं म्हटलं तर. ओके, क्लिअर आहे. मग इथं आपल्याला संपूर्ण माहिती भेटलेली आहे वर्णमालेची आणि आपल्याला आता समोरची माहिती पाहायची आहे समोरच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच आधुनिक माहिती तुम्हाला भेटत जाईल विद्यार्थी मित्रांनो. आणि 2024च्या पोलीस भरतीमध्ये जे आवश्यक आहे त्या संपूर्ण नोट्स तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर मिळून जातील आणि टेलिग्राम चॅनलवर मिळून जातील. तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही आमचे चॅनलवर जाऊन ग्रुप जॉईन करू शकता आणि टेलिग्रामलाच्या चॅनलला फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता. ओके, चला तर मग भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.